चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विदेशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी आर्यन सचिन पाटील, इचलकरंजी शहर C T T V India Marathi न्यूजचा प्रतिनिधी. तर दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी येथे झालेल्या शंभूतीर्थ लोकार्पण सोहळ्याबाबत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अ, चे कार्यकर्ते त्यांना भेटण्यास व त्यांची मुलाखत घेण्यास आज आपण इथे जमलो आहोत. तर दादा, थोडक्यात तुमचं माहिती आणि इंट्रोडक्शन द्या.
नमस्कार, मी ॲडव्होकेट समीर उर्फ शांतीभूषण शंकरराव मुदगल. मी व्यवसायानं वकील आहे. इचलकरंजीमध्येच मी व्यवसाय करतो माझा. आणि महत्त्वाचं म्हणजे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ही जी स इचलकरंजीमधील संघटना आहे त्याचा मी एक धारकरी आहे.
बस. पहिला प्रश्न असा आहे की शंभूतीर्थच्या लोकार्पण सोहळ्यात सहभागी होताना तुम्हाला कसं वाटलं?
शंभुतीर्थ लोकार्पण सोहळ्यामध्ये आम्हाला एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी सहभागी होण्याचं जे भाग्य लाभलेलं आहे ते आदरणीय भिडे गुरुजींच्या आशीर्वादामुळे आणि महाजन गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला त्या ठिकाणी समितीमधील सदस्य म्हणून काम करण्याचा योग मिळाला आणि त्याचा अनुभव, एक विलक्षण अनुभव आमच्या गाठीशी आला त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून. आणि हा जो लोकार्पणाचा सोहळा झाला हा इतका भव्य सोहळा झाला की तो आमच्यासाठी एक अविस्मरणीय अनुभव म्हटला तर काय चुकीचं होणार नाही.
तर दुसरा प्रश्न असा आहे, या उपक्रमात तुम्ही वैयक्तिक कोणती जबाबदारी पार पाडली?
या उपक्रमामध्ये महत्त्वाचं म्हणजे समितीची जी स्थापना झाली त्या समितीमध्ये एक सभासद म्हणून मी त्याच्यात सहभागी आहे. त्या समितीच्या मार्फत आम्ही आमचे समितीचे अध्यक्ष महाजन गुरुजी, उपाध्यक्ष माने आणि आमचे सचिव प्रसाद जाधव, जे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे इचलकरंजी विभागाचे कार्यवाह आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्यासोबत आम्हाला काम करण्याचं भाग्य मिळालं. आणि त्या याच्या या कार्याच्या माध्यमातून अगदी मूर्तीची जडणघडण होण्यापासून, निर्मितीच्या प्रक्रियेपासून अगदी त्या मूर्तीच्या स्थापनेपर्यंत आणि लोकार्पणापर्यंत आम्ही त्याच्यामध्ये सक्रिय सगळ्यांचा आमचा समितीचा सहभाग राहिला.
तर तर शंभूतीर्थचा जो अ, तुमचा प्रवास होता त्यात तुम्हाला काय शिकवण मिळाली?
आम्हाला शिकवण हीच मिळाली की सं शिवाजी महाराजांच्या आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पदपथावर चालण्यासाठी इचलकरंजी वासियांना आणि पंचक्रोशीतील सर्वांना एक कायमची ऊर्जा आणि प्रेरणा देणारं स्थान हे या ठिकाणी इचलकरंजीमध्ये निर्माण झालेलं आहे. ज्याचं वैशिष्ट्य असं आहे की इतकी भव्य मूर्ती आणि इतकं सुंदर प्रकारे त्याचं जे कार्य झालेलं आहे त्याची आपल्या भागामध्ये, आपल्या जवळपास कोल्हापूर, सांगली वगैरे कुठल्याही भागामध्ये अशा प्रकारची मूर्ती नाही. ह्या मूर्तीची प्रेरणा घेऊन गावोगावी संभाजी महाराजांची असेच शंभूतीर्थ उभारले जातील आणि सगळ्या महाराष्ट्रभर याची प्रेरणा घेऊन जागोजागी शंभूतीर्थ उभारतील याचा आमचा त्यामागे उद्देश आहे.
तर पुढचा प्रश्न असा आहे की इचलकरंजीतील शहरा शहरातील तरुणांना तुमचा प्रोत्साहन देणार काय असेल हे?
तरुणांना प्रोत्साहन देणार म्हणजे कार्य असं आहे की संभाजी महाराजांचा आदर्श, शिवाजी महाराजांचा आदर्श तर आपल्या डोळ्यासमोर आहेच शिवतीर्थाच्या माध्यमातून, त्याचबरोबर शंभू महाराजांचा आदर्श देखील, त्यांचं बलिदान असू दे, त्यांचं जे कार्य होतं ते कार्य लोकांसमोर यावं, त्यांचं बलिदान त्यांनी धर्मासाठी जे केलं ते लोकांसमोर यावं आणि याची ऊर्जा हिंदू पिढीला, पुढच्या येणाऱ्या भावी हिंदू पिढीला कायमची प्रेरणा द्यावी, ह्यासाठीच त्या स्थळाची निर्मिती झालेली आहे. संभाजी महाराजांचं बलिदान हे प्रत्येक हिंदूंना हे लक्षातच ठेवावं आणि त्या दृष्टीनेच वाटचाल करावी हा त्यामागे गुरुजींचा उद्देश होता आणि गुरुजींच्या आशीर्वादामुळेच हे कार्य इथपर्यंत आलेलं आहे.
तर आता हे एवढं जे मोठं कार्य घडलं इचलकरंजी शहरात, पहिल्यांदाच एवढं मोठं घडलंय, तर ह्यात आपल्या सामान्य जनतेचा, युवक तरुणांचा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळाला?
अभूतपूर्व या एकाच शब्दानं त्याचा उल्लेख करता येईल. कारण असं झालं की तीन तारखेला ज्यावेळी पहिल्यांदा मूर्तीचा आगमन सोहळा झाला तो कबनूरमध्ये त्याचा कार्यक्रम झाला तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी. तिथं भव्यता कार्यक्रमाची लक्षात आली आमच्या आणि किती त्याला लोकांचा मनापासून प्रतिसाद आहे हे त्या ठिकाणी आम्हाला जाणवलं. तिथून मिरवणूक जी चालू झाली ती अगदी शंभूतीर्थ, आत्ता जे शंभूतीर्थ आहे तिथंपर्यंत ही मिरवणूक आली आणि ही मिरवणूक इचलकरंजीच्या इतिहासामध्ये अभूतपूर्व म्हणावी अशा पद्धतीची मिरवणूक झाली. त्यानंतर शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून सगळे कार्यकर्ते त्या प्रत्येक कार्य तीन तारखेपासून ते पंधरा तारखेच्या संध्याकाळी लोकार्पण पूर्ण होईपर्यंतच्या कार्यक्रमात सर्वजण सक्रिय राहिले आणि त्यांनी पूर्ण समाजाला एकत्र केलं. इचलकरंजीमधील सर्व नागरिक या ठिकाणी हा आपला स्वतःचा कार्यक्रम आहे असं समजून त्यामध्ये सहभागी झाले. एकही कार्यक्रम असा झाला नाही की तिथं गर्दी झाली नाही. अतिप्रचंड गर्दी ज्याला म्हणता येईल, न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची गर्दी झाली. त्या सोहळ्यामध्ये अनेक अविस्मरणीय प्रसंग घडले. शिवशंभू भेट ही इचलकरंजी वासी कधीही विसरू शकणार नाहीत अशा पद्धतीची तिथं मिरवणुकीमध्ये ते एक प्रसंग घडला की ज्याच्यामुळं पूर्ण इचलकरंजी काही क्षणासाठी स्तब्ध झाली म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्यानंतर सहस्त्र ढोल वाजनाचा कार्यक्रम असू दे, किंवा त्याच्यानंतर श्वासात राज ध्वासात राज ध्यासात राज हा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम असू दे किंवा तोरण बांधण्याचा कार्यक्रम, अशा पद्धतीनं लोकांनीच तो कार्यक्रम हाती घेतला आणि लोकांच्या प्रचंड सहभागातून तो कार्यक्रम पार पडला. शेवटच्या दिवशी गर्दीचा उच्चांक इचलकरंजीमध्ये स्थापन झाला.
छत्रपती संभाजी महाराजांचा कोणता गुण तुम्हाला सर्वाधिक प्रेरणा देतो?
कोणता?
गुण त्यांचा.
मृत्यूसही न डरले मणिधर्म वीर, हे जे वाक्य आहे गुरुजींचं श्लोक आहे, त्या श्लोकाचं जर बघितलं तर मृत्यूला देखील संभाजी महाराज कधी घाबरले नाही. त्यांनी धर्मासाठी आणि हिंदू धर्मासाठी आणि हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान देताना त्यांनी आपल्या स्वतःचा कसलाही विचार केला नाही. ही जी प्रेरणा आहे आणि हे जे त्यांचं इतका प्रचंड औरंगजेबानं छळ केला, मात्र ते त्यांच्यामध्ये कणभरही फरक पडला नाही की मी माझ्या धर्माशी प्रतारणा करेन किंवा मी माझ्या राष्ट्राशी करेन असं मनात देखील त्यांच्या आलं नाही. ज्यांनी आम्हाला ऊर्जा दिली, ज्यांनी आम्हाला साडेतीनशे वर्षानंतर पण जी आम्हाला ऊर्जा मिळते त्यांच्यापासून, म्हणजे त्यावेळी त्यांची ऊर्जा किती प्रचंड असेल हे यातून जाणवतं आम्हाला. आणि हा जो त्यांचा धर्म गुणधर्म म्हणूया आपण की कशालाही न घाबरता आपण आपलं जे धर्मकार्य आहे, राष्ट्रकार्य आहे हे जे पार पाडावं, त्यासाठी हा गुण मला सगळ्यात त्यांचा आवडतो. आणि हा गुण भिडे आदरणीय भिडे गुरुजींचं जे आम्हाला शिकवण आहे, देव देश आणि धर्मासाठी ही पूर्ण संघटना आहे, त्यासाठी आम्हाला पुढे जाण्याचं काम त्या आम्हाला शंभूतीर्थाच्या प्रेरणेतून मिळतं.
शंभूतीर्थ लोकार्पणानंतर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं पुढे पुढील कार्य कोणतं?
त्याबाबत आमचे प्रतिष्ठानचे मुख्य जे आहेत प्रमुख मंगेश मस्कर यांनीच
येणारे आगामी जे म्हणजे आपल्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्याचं जे आपण जर प्राण म्हणतो किंवा ती एक संबंध महाराष्ट्र आणि देशभर जे आता कार्य पसरलंय त्या सगळ्यांना एक एकत्र येण्याचा जर कुठला क्षण असेल तर ती धारातीर्थ यात्रा गडकोट मोहीम. शिवाजी महाराज, संभाजी महाराज ज्या मार्गावरून चालत गेले किंवा ज्या मातीत तिथे इतिहास घडला, रक्त सांडलं, घाम सांडलं, त्या मातीशी एकरूप होण्याचं कारण जर कुठला असेल तर ती धारातीर्थ यात्रा गडकोट मोहीम. या वर्षीची जी मोहीम असणार आहे श्री लोहगड ते श्री भीमगड मार्गे राजमाची आपल्या एकवार देवी देवी या मार्गी ही मोहीम जाणार आहे. तरी हे आपला शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा पुढचा उपक्रम आहे, जो शिवप्रतिष्ठानची शिस्त आणि शिवप्रतिष्ठानचा प्राण त्या त्या कार्यामध्ये आहे.
शेवटी इचलकरंजीतील नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
इचलकरंजीतील नागरिकांना मी हेच आवाहन करेन की ही जी तीर्थस्थळं इचलकरंजीमध्ये उभारलेली आहेत, शंभूतीर्थ आणि शिवतीर्थ, याचं नित्य दर्शन त्यांनी घ्यावं, त्यांच्यापासून नियमित ऊर्जा आणि आदर्श घ्यावा त्यांचा, आणि त्यांना डोळ्यासमोर ठेवूनच आपल्याला ती मार्गदर्शन करणारी दोन तीर्थस्थळं इचलकरंजीमध्ये आहेत.
तर त्याचा जास्तीत जास्त लाभ करून घेऊन आपल्या स्वतः देखील त्या त्यांच्यापासून आदर्श घ्यावा आणि आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्या मुलांना त्याबाबत योग्य ते शिक्षण द्यावे की ही दोन महापुरुष म्हणजे कोण आहेत याची शिकवण त्यांनी लहानपणापासूनच त्यांच्या मनात रुजवावी, हेच मी त्यांना आवाहन करतो.
अ, आपला अमूल्य वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद आणि एक सगळ्या लोकांना अशी माहिती दिल्याबद्दल सुद्धा तुमचं धन्यवाद. आणि असंच तुमचं कार्य, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं कार्य देशभरात, जगभरात पसरावं आणि हिंदू धर्माची कीर्ती सगळीकडे पसरावी अशी प्रार्थना शिवचरणी करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
दहा डिसेंबर.
चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.